Shri Gurudev Datta. नियती. एक नगरात एक व्यापारी राहत होता. त्याच्याकडे धनधान्य, संपत्ती कशाचीही कमतरता नव्हती. त्याच्याकडे सर्व काही होते. पण म्हणतात ना, राजाचा रंक आणि रंकाचा राजा बनायला वेळ लागत नाही. आयुष्य कधी कलटी घेईल व सांगता येत नाही. त्याच्या त्याच पद्धतीने व्यापाऱ्याचा देखील लाखोचा व्यापार होता. पण अचानक त्याला त्याच्या व्यापारामध्ये नुकसान होऊ लागले. लाखाची संपत्ती असे असेल व्यापारी अनेक लोकांचा कर्जदार बनला. तो अगदीच दरिद्री बनला. एकेकाळी संपत्तीत लोळ लोळणारा आज नाण्यासाठी देखील मजबूर झाला. जेव्हा त्याच्याकडे धन होते तेव्हा नातेवाईक त्याच्याकडे ये जा करत असत. पण जसं तो दरिद्री झाला तसं सर्वजण त्याला टाळू लागले. त्यांना वाटत असे जरा जर ह्याने आपल्याकडे पैसे उधार घेतले आणि ते परत केले नाही तर त्यामुळे कोणीही त्याच्यासोबत संबंध देखील ठेवणे टाळायला लागले. ज्यांच्याकडून त्याने कर्ज घेतले होते ते कर्जदार देखील रोज रोज त्याच्या दारात येऊन कर्जाची मागणी करू लागले. एक दिवस तो आपल्या पत्नीस म्हणाला की आता तर कर्ज वसूल करणारे आपल्याला खूपच त्रास देत आहेत. काय करावे ते कळत नाही. आता तर अशी परिस्थिती आहे की आपल्याच आपापल्याच काही खाण्यासाठी नाही तर ह्याचं कर्ज कसं द्यावं? तू एक काम कर, तू तुझ्या माहेरी जा. जर का तुझ्या माहेर माहेरच्यांनी आपल्याला काही मदत केली तर आपण पुन्हा आपला छोटा मोठा व्यवसाय सुरू करू शकू आणि त्यातून आपण थोडे थोडं करून हे कर्ज चुकतं करू. त्याच्या पत्नीला देखील त्याचा हा सल्ला योग्य वाटला. पत्नीने होकार दिल्यावर ती तो एका रात्री तिला अंधारात घेऊन तिच्या माहेरी जायला निघाला. तिचे गाव तेथून जवळजवळ पाच कोस होते लांब होते. जसा तो सासरच्या गावाजवळ पोहोचला तसा तो एका विहिरीपाशी थांबला आणि आपल्या पत्नीस म्हणाला की मला तिथपर्यंत यायची हिंमत नाही. आत्तापर्यंत लोक आपल्याकडे मदत मागायला यायचे. मी लोकांची मदत करायचो.
पण आता मात्र मला इतरांसमोर हात पसरावे लागते आहेत. तो मनात विचार करू लागला की जर सासरी जाऊन मदत मागितली आणि जर त्यांनी मदत करण्यास नकार दिला तर तो माझा मोठा अपमान असेल. कारण समाजाची रीत आहे की ते अशाच व्यक्तीला जेवणासाठी विचारतात जो अगोदरच आपल्या घरून जेवून आलेला आहे, ज्याचं पोट अगोदरच भरलेलं आहे. एखाद्या लाचार भुकेल्या माणसाला कोणीही लवकर विचारत नाही. तो व्यापारी आपल्या पत्नीस सांगतो की तू एक काम कर, अगोदर तू तुझ्या वडिलांच्या घरी जा. जर ते तुला पाहून आनंदित झाले, त्यांनी तुझा आदर सत्कार केला तर तू मला बोलवायला ये. जर ते तुझ्याशी प्रेमाने बोलले नाहीत तर तशीच गेल्या पावली परत ये. तोपर्यंत मी इथेच बसून राहील. असे बोलून त्याने आपल्या पत्नीस तिच्या माहेरी पुढे पाठवले आणि तो स्वतः त्या विहिरीजवळ तिची वाट पाहत बसला. त्याची पत्नी तिच्या माहेरी गेली. ती अंगणात उभी राहिली. जेव्हा तिचे भाऊ आणि वहिनी यांनी तिला पाहिलं तेव्हा त्यांनी विचारलं विचार केला की आता हिचं पती कंगाल झाला आहे, कर्जदार यांना रात्रंदिवस त्रास देत आहेत, यासाठी नक्कीच काही ना काहीतरी मागण्यासाठी ही इथे आली आहे. ते बरोबरच वेळ अंगणात उभी राहिली, पण कोणीही तिला आदराने बोलवले नाही की तिला बसण्यासाठी देखील सांगितले नाही. त्यामुळे ती पुन्हा तशीच त्यांच्या जागी निघते जेथे तिचा पती तिची वाट पाहत बसलेला असतो. तिने जाऊन सर्व हकीकत आपल्या पतीस सांगितली. माझ्या भावांनी आणि वहिनींनी माझा आदर सत्कार करणं दूर पर त्यांनी मला साधं बसायला किंवा आतही बोलावलं नाही. तेव्हा व्यापारी तिला म्हणाला, आता आपल्या दोघांना इथून परत आपल्या घरी परतलं पाहिजे. आपल्या नशिबाने जे लिहिलं आहे तेच होणार आहे आणि त्यांच्यासोबतच आपल्या जगायचे आहे. हा विचार करून दोघं पती पत्नी पुन्हा आपल्या गावी जाण्यास निघतात. पायी चालत असतात. जेव्हा ते आपल्या गावाजवळ पोहोचतात तेव्हा त्याची पत्नी रस्त्यात चक्कर येऊन पडते, कारण ती गर्भवती असते आणि जास्त चालण्याची तिची स्थिती नसते. पण इतकं चालल्यामुळे तिला प्रसूतीवेदना सुरू होतात. तेव्हा ती आपल्या पतीस सांगते की तुम्ही मला ह्या जवळच्या शेतामध्ये घेऊन चला. तो आपल्या पत्नीस त्या शेतात घेऊन जातो. तेथे ती एका गोंडस बाळाला जन्म देते. जेव्हा ती शुद्धीवर येते तेव्हा तो आपल्या पतीस सांगते की बाळाला स्वच्छ पुसून तुम्ही माझ्या कुशीत द्या आणि ही जी वार आहे ती एका कपड्यात बांधून या शेतामध्ये एक खड्डा करून गाळून टाका. त्या व्यापाऱ्याने तसेच केले. बाळाला पुसले आणि रक्ताने भरलेली सर्व घाण तसेच वार तो खड्ड्यात गाळण्यासाठी एक खड्डा करू <clears throat> खणू लागला. जेव्हा त्याने खड्डा खणते खणण्यास सुरुवात केली, अर्धा खड्डा खोदून झाल्यावरती त्याला त्या जागेवरती एक पितळेचे भांडे गाळलेले दिसले. व्यापाऱ्याने ते भांडे बाहेर काढले आणि उघडून पाहिले तर त्यामध्ये सोन्याच्या मोहरा भरलेल्या होत्या. तो आनंदाने ते हंडा घेतो आणि आपल्या पत्नीकडे येतो. तिला सांगतो की आता आपलं सर्व दुःख दूर होईल. या बाळाच्या जन्मासोबतच परमेश्वराने आपल्याला खूप सारी धनदौलत देखील दिलेली आहे. ते म्हणतात ना की देव जेव्हा जन्म जन्म देतो तेव्हा तो त्याचा खाण्यापिण्याचा देखील बंदोबस्त अगोदरच करून पाठवतो. सोन्याच्या मोहरांनी भरलेली ते भांडे पाहून व्यापाऱ्याची पत्नी देखील खूप आनंदी होते. आनंदामध्ये तो आपल्या पत्नीला घेऊन आपल्या घराकडे निघतो. आता व्यापाऱ्यांचे नशीब खूप चमकले होते. त्यांना लगेचच सर्व कर्जदारांचे कर्ज चुकते केले. उरलेल्या पैशातून त्याने पुन्हा आपला व्यापार सुरू केला आणि आता तो पुन्हा आनंदमय जीवन जगू लागला. तो पुन्हा एका दरिद्री व्यापाऱ्या व्यापाऱ्यापासून एक धडा धनाढ्य श्रीमंत व्यक्ती बनला. पण तो इतक्या लवकर पुन्हा इतका श्रीमंत बनला ही गोष्ट त्याच्या आजूबाजूच्या लोकांना कळ कळत नव्हती की हे सर्व कसे झाले. कारण काही दिवसापूर्वी याच्याकडे खाण्यासाठी देखील धान्य नव्हते. कर्ज मागणारे रोज त्याच्या दारी उभे राहत होते. असं अचानक कोणतं घबाड याच्या हाती लागलं की.
ज्यामुळे हा पुन्हा इतका श्रीमंत झाला. शेवटी लोक हे कुणाचं सुख बघून जास्त बेचैन होतात ही गोष्ट खरी आहे. जितकं दुसऱ्याचं सुख बघून त्यांना दुःख होतं तितकं स्वतःच्या दुःखातही दुःख होत नाही. सर्व शेजाऱ्यांना त्याच्या ह्या श्रीमंतीचं रहस्य समजत नव्हतं. एक दिवस एक शेजारची स्त्री त्याच्या पतीकडे गेली. तिच्या सोबत गोड गोड गप्पा मारू लागली. मग गप्पांच्या ओघात तिने तिला विचारलं की असं अचानक काय झालं की तुमचं सर्व दारिद्र्य गेलं आणि पुन्हा पुन्हा इतके श्रीमंत झालात. तुमचं सर्व कर्ज उतरलं आणि पुन्हा तुमचं व्यापार सुरू झाला. त्या शेजारणीच्या गोड गोड गोष्टीमध्ये तथ्य एकच होतं की तिला पुन्हा हे इतके गर्भश्रीमंत कसे झाले याचं रहस्य जाणून घ्यायचं होतं. त्या व्यापाऱ्याची पत्नी खूपच साधीभोळी होती. तिनं जे जसं घडलं तसं पूर्णच्या पूर्ण तिच्या शेजारणीला सांगितलं. ते सारं ऐकून ते शेजारीण आपल्या घरी गेली. तिने तिच्या पतीला सर्व काही सांगितलं. तिच्या पतीने हे ऐकून खूप रोष निर्माण होते ती एक जमीनदार होता, ज्याच्या शेतामध्ये यांना ते सोन्याचा मोराचं भांडं मिळालं होतं. तो शेतकरी ह्याचा मित्र होता. ते सर्व ऐकून त्याला काय करावे ते कळेनासे झाले. आता त्या शेजारणीच्या पतीने ते शेत आपलंच असल्याचा दावा केला. त्याने सांगितलं की ते धन त्या शेतामध्ये माझ्या आजोबांनी पुरून ठेवलं होतं. माझं धन मला परत मिळावं अशी तो त्या व्यापाऱ्याकडे मागणी करू लागला. पण त्यातून जेव्हा काहीही निष्पन्न झालं नाही तेव्हा त्यानं ह्या गोष्टीची तक्रार राजाकडे केली. त्याने राजाला सांगितलं की माझ्या आजोबांनी शेतामध्ये धन गाळून ठेवलं होतं. ते धन माझ्या आजोबांनी त्या शेतात गाडलेलं होतं. त्यामुळे ते धन मला परत मिळालं पाहिजे, कारण त्यावरती माझा अधिकार आहे. तेव्हा राजाने त्या व्यापाऱ्याला दरबारामध्ये बोलावले आणि त्याला विचारले, तू खरं खरं सांग की तू ह्या व्यक्तीच्या शेतातील धन काढलं आहेस का? हा व्यक्ती सांगतो आहे की ते धन त्याच्या आजोबांनी त्या शेतात गाळून ठेवलं होतं. तेव्हा व्यापाऱ्याने आपली सर्व कर्मकहाणी राजाच्या समोर सांगितली. तो म्हणाला.
महाराज, त्या शेतात माझ्या पत्नीने माझ्या मुलाला जन्म दिला आणि त्याच वेळेला मला तिथे हे गाळलेलं धन भेटलं. तेव्हा राजाला कळलं की हे धन बघून ह्या जमीनदाराची नियत फिरली आहे. खूप विचार केल्यानंतर राजा ह्या निर्णयापर्यंत पोहोचतो की धन त्या व्यापाऱ्याला मिळालं आहे म्हणजे त्याचा तो हक्कदार देखील तो व्यापारीच असेल. का जमीनदाराच्या आजोबांनी त्याला हे धन त्याला द्यायचे असते तर त्या त्याला अगोदरच दिले असते? ते त्याने जमिनीमध्ये का गाळून ठेवले असते? जर ते त्याच्या नशिबात असेल तर त्याला ते आतापर्यंत मिळाले असते. आणि जर ह्याला माहीत होते की त्या शेतामध्ये धन गाळलेले आहे तर त्याने ते आतापर्यंत का काढले नाही? राजाने आपला निर्णय ऐकवला. तो म्हणाला की जमीनदार, तुमचं म्हणणं खरं आहे की ते धन तुमच्या आजोबांनी त्या शेतात गाळलेलं होतं. पण आता तुमचे आजोबा ह्या व्यापाऱ्याच्या घरी त्यांचा मुलगा म्हणून जन्माला आले आहेत. जोपर्यंत ते जन्माला आले नव्हते तोपर्यंत त्या व्यापाऱ्याला कोणते धन मिळाले नव्हते. त्यांच्या जन्मानंतर त्या व्यापाऱ्याला हे धन नक्की मिळाले. त्यामुळे आतापर्यंत जितकी संपत्ती खर्च झाली आहे, म्हणजे जसे की व्यापाऱ्याने आपले कर्ज चुकवले आहे त्यातून जितकी संपत्ती वाचली आहे ती सर्व आता राजदरबारामध्ये जमा केली जाईल. जेव्हा तो मुलगा मोठा होईल तेव्हा त्याला ती सर्व संपत्ती दिली जाईल. म्हणजेच तुझ्या आजोबांची संपत्ती तुझ्या आजोबांनाच दिली जाईल. तू जे म्हणतोस की ते धन माझ्या आजोबांचं आहे तर तुझे आजोबा आता ह्यांच्या घरी आहेत. त्यांचा पुत्र म्हणून जन्माला आले आहेत. जन्म झाल्याबरोबर त्यांनी आपलं धन जमिनीतून काढून व्यापाऱ्याच्या हवाली केलं. त्यात तुला कोणतीही आपत्ती असता कामा नये. कारण ते तुझे आजोबा आहेत. त्यामुळे त्यांच्यावर तुझा देखील अधिकार आहे. त्यामुळे ते जोपर्यंत मोठे होत नाहीत तोपर्यंत त्यांचे पालनपोषण करण्याचा खर्च तुला द्यावा लागेल. कारण तुझ्या आजोबावरती तुझा पूर्ण हक्क आहे आणि तुझ्या आजोबा देखील तुझ्यावर पूर्ण हक्क आहे. राजाचं हे बोलणं ऐकून तो शेजारी जमीनदार थक्क झाला. तो विचार करू लागला, माझं धन मला मिळण्याऐवजी मला उलट ह्या मुलाचा खर्च सोसावा लागणार आहे. मी धन बघून माझी नियत खराब केली आणि त्यामुळे मला आता त्यासाठी स्वतःच्या खिशातील पैसे खर्च करावे लागणार आहेत. म्हणून परक्या संपत्तीवरती कधीही आपला हक्क दाखवू नका. जे तुमचं आहे ते काहीही करून तुम्हाला मिळणार मिळणार. जे तुमचं नाही ते कितीही प्रयत्न केले तरी तुम्हाला ते हाती लागणार नाही. श्री गुरु.